नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 1175 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 6520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6810 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक 1425 क्विंटलची, कमीत कमी दर 7025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7445 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1245 क्विंटलची, कमीत कमी दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7425 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 178 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल, आवक 701 क्विंटलची, कमीत कमी दर 6975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7175 रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर कापूस लोकल, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल, आवक 409 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 775 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 705 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 1389 क्विंटलची, कमीत कमी दर 7331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक 2018 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7155 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1327 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. अष्टीवर्धा कापूस AKH 4 long staple आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 1405 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7361 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 89 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7240 रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 7275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7287 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. तरी होते 29 नोव्हेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.